लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील बहुचर्चित छोटी भाभी MD drugs प्रकरणात आमदाराच्या निकटवर्तीय इरफान शेख उर्फ चिपड्यासह करण सोनटक्के पोलिसांच्या ताब्यात असून त्याच्याकडून ड्रग्ज पेडलर्सची नावं पोलिसांना मिळाली आहे. चिपड्याची सोमवारी आणि सोनटक्के याची मंगळवारी 8 ऑक्टोबर रोजी पोलीस कोठडीची मुदत संपत असल्यानं न्यायालयात त्यांना हजर केलं जाणार आहे. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की वडाळा येथील छोटी भाभी ड्रग्ज प्रकरणी भाजप आमदाराचा निकटवर्तीय चिपड्या आणि सोनटक्केला अटक झाल्यावर दोघांच्या वेगवेगळ्या चौकशीत हॉटेल जत्रा परिसरातील पेडलर्सकडून शहरात MD तस्करी केली जात असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. या गुन्ह्यात नसरीन शेख उर्फ छोटी भाभीसह इम्तियाज शेख, सलमान फलके, शब्बीर मेमन आणि सद्दाम सारंग या तस्करांना अटक झाली. या संशयितांच्या चिपड्या संपर्कात असल्याचं निष्पन्न झाल्यानंतर पथकानं अटक केलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.